शिवसेना खासदार संजय राऊत यांनीही चंद्राबाबूंच्या उपोषणस्थळी भेट दिल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. राऊत आल्यावर उपस्थितांनी अधिक जोरात टाळ्याही वाजवल्या. आपण उद्धव ठाकरेंच्या आदेशानं आल्याचं सांगतानाच राऊत यांनी चंद्राबाबूंच्या मागण्यांना आपला पाठिंबा असल्याचंही सांगितलं. याबाबत राऊतांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
शिवसेनेचे राज्यसभा खासदार संजय राऊत आपल्यासोबत आहेत. राऊत साहेब, मला सांगा की आंध्र भवनमध्ये जे एक दिवसीय उपोषण सुरू आहे चंद्रबाबू नायडू यांचं, तुम्ही भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली, पाठिंबा दिलाय का?
मला वाटतं ते राजकीय व्यासपीठ नव्हतं. चंद्राबाबू एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आंध्र प्रदेश, आणि ते राज्य हिंदुस्थानचा भाग आहे. प्रत्येक राज्याचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नासंदर्भात केंद्र सरकारनं काही शब्द किंवा कमिटमेंट दिले असतील आणि त्या पूर्ण होत नसतील आणि एक राज्याचा मुख्यमंत्री हा जेव्हा आंदोलनाला उतरतो तर मला असं वाटतं शिवसेनेसारख्या प्रादेशिक पक्ष म्हणून आम्ही सुद्धा त्या अस्मितेच्या संदर्भात लढे दिलेले आहेत. संवेदना व्यक्त करणं या पलीकडे त्या व्यासपीठावर जाणं माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. अर्थात उद्धवजींच्या परवानगीनंच आम्ही गेलो, शुभेच्छा दिल्या त्यांच्या लढ्यासाठी. याकडे राजकारण म्हणून कोणी पाहू नये.
पण चंद्रबाबू सरकारमध्ये होते, महत्त्वाच्या मागण्या त्यांच्या राहिलेल्या आहेत, अजून पूर्ण झाल्या नाहीत म्हणून सरकार बाहेर पडावं लागलं. काय वाटतं की बाहेर पडल्यानंतर तुम्ही पाठिंबा दिल्यानंतर सुद्धा त्यांच्या मागण्या पूर्ण होतील?
तुम्ही या सगळ्या विषयाकडे राजकीय दृष्टीनं पाहू नका. मी आंध्रच्या जनतेच्या संदर्भात प्रश्न माझा आहे कायम राहिला की एक नवीन राज्य जेव्हा निर्माण होतं, एक नवीन राजधानी निर्माण होते, नवीन राज्य घडवायचं असतं, ती प्रक्रिया फार मोठी असते. अर्थात दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप जरी झाले तरी चंद्राबाबूंना त्यांच्या या लढ्यासाठी, आंध्रच्या जनतेच्या लढ्यासाठी जर त्यांना पाठिंबा हवा असेल या देशातला काही प्रमुख पक्षाचा, तर तो द्यायला हरकत नाही.
उद्धवजींचं चंद्रबाबू नायडू यांच्याशी चर्चा झाली का, बोलणं झालंय का?
बोलणं झाल्याशिवाय व्यासपीठावरती जाणं होत नाही. चंद्राबाबू हे आमचे सहकारी होते कालपर्यंत, NDAमध्येच होते, आमच्या बाजूलाच बसत होते NDAच्या बैठकांना येऊन. त्याच्यामुळे ते काय लगेच शत्रू होत नाहीत ना, त्यांनी एखादी आघाडी सोडली म्हणून.
Ramraj Shinde, Zee Media, Delhi.